KOP माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
प्रजासत्ताक दिनाच्या पवित्र दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने मिशन शाळा कवच या अभिनव संकल्पनेवर आधारित चित्ररथ प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित संचलनामध्ये सहभागी करण्यात आला. हा उपक्रम जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रेरणेने तसेच जिल्हा परिषद कोल्हापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला. या उपक्रमात जिल्हा परिषद कोल्हापूरच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर यांच्या परिश्रमाचा मोठा वाटा आहे. मिशन शाळा कवचने शिक्षण क्षेत्रात एक नवा आयाम निर्माण केला असून यासाठी उपशिक्षणाधिकारी शंकर यादव, शशिकांत कदम, सचिन कुंभार, तुषार पाटील, किरण पाडळकर, अतुल सुतार, पल्लवी सारंग, संयोगिता महाजन, अरुण सुंगार आणि विद्यामंदिर हणमरवाडीच्या विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. हा उपक्रम पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रांताधिकारी आणि इतर उपस्थित उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडून कौतुकास पात्र ठरला. शिक्षणास शास्त्र असावे, ते समाजाच्या प्रगतीसाठी प्रेरणा देणारा असावे, हा विचार आजच्या कार्यक्रमातून जागृत झाला आहे. आपले शिक्षण हे आपल्या भविष्यासाठी एक ठोस पायाभूत रचनाच ठरते. सदरची संधी विद्यामंदिर हनरवाडीच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्याबद्दल डॉक्टर मीना शेंडकर व शंकर यादव यांचे हणमरवाडी ग्रामस्थांच्या वतीने देखील आभार मानण्यात आले.
हे महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद शाळा ही आहे आणि सर्व शाळांमध्ये CCTV बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा हा आता विद्या सुरक्षित जिल्हा म्हणून ओळखला जाईल. याची संकल्पना जी आहे ती कोल्हापूरचे जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब यांची असून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस तसेच मीना शंकर मॅडम यांचं मार्गदर्शन व यांची प्रेरणा यासाठी मिळालेली आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण 1958 शाळा असून सर्व 1958 शाळांमध्ये CCTV बसवलेले आहेत. जिल्हा परिषदेमध्ये एकूण 1,44,324 विद्यार्थी शिक्षण घेत असून 1958 शाळांमध्ये 5065 इतके कॅमेरे या चित्ररथाच्या माध्यमातून आता इथं आपल्याला दिसत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.